प्रभाग क्रमांक पाचमधील भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारासाठी सोलापूर जिल्ह्याचे पालकपत्री नामदार जयकुमार गोरे यांनी स्वतः मैदानात उतरून जोरदार पदयात्रा काढली बाळे कॉर्नर येथून सुरू झालेली ही पदयात्रा प्रभागातील विविध भागातून मार्गक्रमण करत खंडोबा मंदिर येथे दर्शनाने संपन्न झाली या पदयात्रेत प्रभाग क्रमांक पाच मधील भाजपचे अधिकृत उमेदवार बिज्जू अण्णा प्रधाने मंदाकिनीताई तोडकरी समाधान आवळे अलकाताई भवर हे चारही उमेदवार पालकमंत्र्यांसह सहभागी झाले होते पालकमंत्र्यांनी पदयात्रेदरम्यान नागरिकांशी संवाद साधत प्रचाराचा आढावा घेतला यावेळी प्रभागातील ज्येष्ठ नेते व माजी नगर सेवक सुभाष मामा डांगे, किशोर पाटिल बापू पाटिल दिगंबर ढेपे यशवंत ढेपे राजेंद्र अप्पा ढेपे प्रभाकर भालेकर मोहन ढेपे विश्वनाथ पाटिल शिवाजी कोयालकर बाला साहब मच्छिंद्र मच्छिन्द्र गाड़ेकर राम भवर हरिभवर सुनीता भोसले मदन भाऊ क्षीरसागर नागा मेंबर क्षीरसागर भोसले सर सारंग पवार लोहार सर कृष्णा राठोड अनिल राजपूत बाळू राठोड अमोक सिद्ध खराडे निशांत कांबळे विजय तांबे मंजू डोई फुडे नीता धनाजी गवळी माजी नगरसेविका स्वाधिता यावळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांनी भारतीय जनता पक्षाचे चारही अधिकृत उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला पदयात्रेदरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांचा व युवकांचा सहभाग पाहता प्रभाग क्रमांक पाचमध्ये भाजपच्या प्रचाराला चांगलीच ऊर्जा मिळाल्याचे चित्र दिसून आले या पदयात्रेमुळे प्रभागात भाजपचे वातावरण निर्माण झाले आहे